नमस्कार, ओम भजनी मंडळ या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. भक्ती केली वाया गेली, बसून करतो काय, अन बसून करतो काय. मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय. तेलाऱ्याने तेल काढले, पिपे भरले चार, पिपे भरले चार आणि भक्ती करून पाय, भक्ती करून पाय रे वेड्या, भक्ती करून पाय. काशी केली मथुरा केली, तीर्थे केले चार, मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय.